पश्चिम महाराष्ट्रामधल्या तब्बल 469 मंदिरांमध्ये कोट्यवधींचा अपहार झाल्याचं स्पष्ट झालंय. लेखापरीक्षणामध्ये ही बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे देवांचे चोर कोण, त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा अशी मागणी आता जोर धरती आहे.
Kolhapur ची महालक्ष्मी, श्री क्षेत्र ज्योतिबा आणि नृसिंहवाडी. उभा महाराष्ट्र जिथं नतमस्तक होतो तीही देवस्थानं. मात्र याच देवस्थानाच्या संपत्तीचा अपहार झालाय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या प्रसिद्ध मंदिरातली कोट्यावधी रुपयांची संपत्ती गहाळ झाली आहे. अंतर्गत लेखापरीक्षणादरम्यान हे धक्कादायक वास्तव समोर आलंय.
ज्या भक्तांनी ते खात्यावर जे पैसे निधी ह्याला अंबाबाईला जे टाकलेत ते खात्यावर पैसे आलेत, परंतु रजिस्टरला वाढले गेले नाहीत. मग ह्यामध्ये मोठा घोळ आहे. साधारण 2 कोटी 73 लाख रुपये 2014 ते 2015च्या कालावधीमध्ये झाला आहे. त्यामध्ये आवक जावक सोन्याच्या ह्याच्यामध्ये सोनं दिसून येत नाही. मग माणिक, हिरे, परत जमिनीच्या व्यवहारामध्ये त्यामध्ये ताळमेळ नाही. यामध्ये मोठा संगनमत झालंय.
सध्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद कोल्हापूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी यांच्याकडे आहे. लेखापरीक्षकांनी देवस्थान समितीच्या अनेक कारभारावर ताशेरे ओढले आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत 3067 मंदिरांच्या संपत्तीची सविस्तर माहिती समितीकडे नाहीये. मंदिरातल्या दागिन्यांची देखभाल करणाऱ्यांनी नियमांनुसार तारण दिलेलं नाही. महालक्ष्मीच्या दागिन्यांची नोंद अनधिकृत व्यक्तींकडून केली जाते. महालक्ष्मी मंदिराचं साडी स्टॉकबुक आणि रजिस्टर अपडेट केलेलं नाहीये. भाविकांकडून देण्यात येणाऱ्या देणग्यांचं रजिस्टर हे पावती पुस्तकानुसार अपडेट नाहीये. रजिस्टरमध्ये नोंद असलेल्या काही दागिन्यांचा पत्ताच नाही. महालक्ष्मी, ज्योतिबा आणि नृसिंहवाडीच्या मंदिरातील दागिन्यांचा पुरेसा विमाही काढलेला नाहीये.
लेखापरीक्षकाने आम्हाला काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनेनुसार आम्ही कामकाजामध्ये बदल करतोय. ज्या सूचना स्वागतार्ह आहेत त्या निश्चित आम्ही करतोय. जसं की जमिनीचं इव्हॅल्युशन, दागिन्यांचं इव्हॅल्युशन, ते काम बऱ्यापैकी आमचं प्रगतीपथावर आहे. तर त्या अनुषंगानं ज्या ज्या सुधारणा अंतर्गत लेखापरीक्षकांनी केलेल्या आहेत त्या आम्ही निश्चित करतोय.
मात्र देवस्थान मंदिर समितीच्या सचिवांना अंतर्गत लेखापरीक्षणाचा अहवाल तितकासा महत्त्वाचा वाटत नाहीये.
अहवालामध्ये अनेक प्रकारच्या गैरव्यवहारांवर प्रकाश पाडलेला आहे. आता तो अहवाल ज्यावेळेला सरकारला सादर होईल त्यावेळेला या अहवालाची पूर्ण दखल सरकार घेईल. लवकरात लवकर महालक्ष्मी मंदिर म्हणजे पश्चिम महाराष्ट्र देवस्थानचं बोर्ड सुद्धा अधिकृत लोकांचं बोर्ड, आता प्रामुख्याने कलेक्टर अध्यक्ष आहेत, लोकांचं बोर्ड फॉर्म होईल.
दरम्यान लेखापरीक्षणाच्या अहवालानुसार योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन चंद्रकांतदादा पाटलांनी दिलंय.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थानातील संपत्तीचा अपहार म्हणजे कुंपणानंच शेत खाल्ल्याचा प्रकार आहे. संपूर्ण शेत फस्त होण्यापूर्वी हे कुंपणच छाटण्याची गरज आहे. रणजित माजगावकर, ABP Majha, Kolhapur.